CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुणे शहरातील बीडीपी झोन निश्चिती संदर्भात नियुक्त समितीने व शासनाने पुण्यातील पर्यावरण संवर्धन आणि यामुळे बाधित होणाऱ्या जनतेच्या भावनांचा समतोलपणे विचार करावा. बीडीपी बीडीपीकरिता आरक्षित क्षेत्रातील पर्यावरण संवर्धनासोबतच पुणेकरांचे संरक्षणाचे अनुषंगाने पुणे महापालिकेने ठोस पावले उचलावीत. उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे. पुणे शहराच्या विकास आराखड्याअंतर्गत biodiversity development plan B D P व हिल टॉप हिल स्लोप झोनमधील प्रश्नांचा आढावा घेण्यासाठी झोनमधील प्रश्नांचा आढावा घेण्यासाठी आज विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीत डोंगरमाथा आणि डोंगर उतार अंतर्गत निश्चित करावयाच्या बीडीपी झोन याबाबत भूसंपादनातील समस्या, यातील अनधिकृत बांधकामे, जनतेच्या प्राप्त तक्रारी व निवेदने या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. शासनाने नियुक्त केलेल्या त्रिसदस्यीय समितीने आरक्षणाची मुदत संपण्याआधी आपला अहवाल सादर करावा. यामध्ये स्थानिक आमदार, खासदार, इतर लोकप्रतिनिधी यांचे अभिप्राय घेण्यात यावे. तसेच पर्यावरणवादी संघटना व पर्यावरण तज्ज्ञांच्या मतांचाही विचार करावा. यासाठी आरक्षित निर्मनुष्य क्षेत्रातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय करावे. तसेच माडीन इर्शाळवाडीसारख्या घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी जांभूळवाडी, काळेवाडीसारख्या डोंगर उतारावरील अनधिकृत बांधकामे, प्रस्तावित बांधकामे यासाठी नियमावली तयार करावी व त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी अशा सूचना केल्या. बैठकी शहरी वने, अर्बन फॉरेस्ट या संकल्पनेवरही विशेष भर देण्यात आला. शहरी भागात पर्यावरण संवर्धनाकरिता शहरी भागात पर्यावरण संवर्धनाकरिता वनसंपदा वाढवणे आणि स्थानिक भूधारकांना देखील योग्य न्याय मिळेल या दृष्टीने असे प्रकल्प राबवलेल्या महानगरपालिका, नगरपालिका यांच्या कार्याचा अभ्यास करावा अशा सूचना डॉक्टर गोऱ्हे यांनी दिल्या. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपसचिव नगरविकास श्रीमती छापवाले, शहर अभियंता श्री प्रशांत वाघमारे, भूसंपादन अधिकारी श्रीमती श्वेता दारुणकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी पुणेवरून विशेष प्रतिनिधी उदय नरे.
आज पुणे महानगरपालिकेशी संबंधित असे दोन अतिशय महत्त्वाचे विषय, ते म्हणजे बायोडायव्हर्सिटी झोन्स आणि डोंगर माथा आणि डोंगर पायथा, डोंगर उतार या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षणं, त्याच्यानंतर हरितपट्टा तिथे राहणं, मालकांना कॉम्पेन्सेशन मिळणं या संदर्भामध्ये कमिटी राज्य सरकारने केलेली आहे. तर त्यासाठी गेल्या वीस बावीस वर्षाच्या आमदार म्हणून माझ्याकडे आलेल्या अनेक सूचना होत्या. त्याचबरोबर अर्बन फॉरेस्टची कल्पना जी आहे ती कशा प्रकारे राबवता येईल आणि लोकांना, तिथल्या स्थानिक शेतमालकांना सुद्धा कसा दिलासा देता येईल अशा अनेक मुद्द्यांवर आज बैठक झाली. अर्थात कमिटीचा निर्णय जो आहे त्यांच्या शिफारसीनुसार राज्य सरकारकडे येईल आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सगळे मिळून या संदर्भातला निर्णय होईल. परंतु आमदारांना सुद्धा सगळ्यांना वेगवेगळा वेळ देऊन त्यांनाही विश्वासात घेऊन लोकप्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घ्यावं अशी देखील मी सूचना केलेली आहे. आणि अति अतिरिक्त आयुक्त आणखीन सिटी इंजिनियर यांचं मला खूप श्री दिवटे आणि श्री प्रशांत वाघमारे आणि अनेक अधिकारी मिटिंगला उपस्थित होते आणि फार चांगल्या वातावरणामध्ये निर्णय झाले. त्याच्याबद्दलच्या शिफारसी झाल्या, सूचना दिल्या. मी आज निर्देश दिले नाहीत, परंतु अनेक मुद्दे समोर मांडलेले आहेत आणि मला खात्री आहे की रमानाथजी झा यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी या सगळ्या विषयांवरती निर्णय करेल आणि सरकारकडून सुद्धा पुणेकरांना चांगल्या प्रकारने दिलासा देऊन पुणे तिथे काही उणं नाही हे जाणवणारा निर्णय होईल अशी मला खात्री आहे. त्याचसोबत हा बंद कर.